स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
माथेरान डोंगरकुशीतील जुमापट्टी येथील चौदा आदिवासी वाड्यांचा रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आसलवाडी येथील गरोदर महिलेला रुग्णालयात रस्त्याअभावी झोळीतून घेऊन जाण्याची आणि पुन्हा बाळंतीण होऊन झोळीतून परतण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. जिथे जन्मलेल्या गोंडस बाळाचं धूमधडाक्यात स्वागत केलं जातं, तिथे हे दृश्य पाहिलं तर आजही गोरगरीब आणि आदिवासी समाजावर अन्याय होत असल्याचं चित्र आहे. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु याच तालुक्यात स्वातंत्र्यानंतर आजही वाड्यापाड्यावर ग्रामस्थांना मूलभूत सुविधांसाठी झगडावं लागतंय. अशीच काहीशी परिस्थिती तालुक्यातील माथेरान डोंगर भागात वसलेल्या चौदा आदिवासी वाड्यांची नित्याची आहे. जुमापट्टी येथून बेकरेवाडी असा पुढे आसलवाडीला जोडणाऱ्या चौदा वाड्यांना रस्ता नाही. रस्त्याअभावी येथील ग्रामस्थांना मोठ्या हाल अपेष्टा पिढ्यानपिढ्या सोसाव्या लागतायत. दरम्यान नुकताच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आसलवाडी येथे नेहमीप्रमाणे गरोदर महिलेला माणसानं माणसाला उचलणाऱ्या कापडी झोळीतून घेऊन जाण्याची वेळ उद्भवली आहे. काशी सचिन पिरकड असं या गरोदर महिलेचं नाव असून या गरोदर महिलेला पोटात कळ येत असताना रात्रीच्या अंधारात झोळी करून बेकरेवाडी नंतर वाहन असा प्रवास करून रुग्णालयात ग्रामस्थांनी भर पावसात नेलं होतं. दरम्यान गरोदर महिलेनं एका कन्यारत्नाला सुखरूप जन्म दिला. दरम्यान या मातेचा संघर्ष इथेच संपला नाही. या मातेला आपल्या नवजात बाळाला घेऊन घरी परतण्यासाठी त्याच झोळीचा वापर करण्याची कमनशिबी वेळ आली आहे. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी या बाळंतीण महिलेला आपल्या आसलवाडी या घरी झोळीतून प्रवास करावा लागलाय. दरम्यान ज्या घरी वंशाचा दिवा जन्माला आला म्हणून वाजत गाजत नेण्याची प्रथा आहे, तिथे हे दृश्य पाहिलं की खरंच आपला भारत स्वतंत्र झाला का असा प्रश्न पडतो. ज्या छत्रपतींच्या काळात महिलेवर होणारे अत्याचार यावर कडक शिक्षा होत होती, तिथे आज जिवंत माणसापेक्षा पुतळे आणि स्मारकांसाठी हजारो कोटी रुपये खर्च केले जातात.
खरं तर तोही इतिहास जिवंत राहण्याची पुढच्या पिढीसाठी गरज आहे. परंतु आजच्या घडीला जिथे माणसाला मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करावा लागतो, तो आपला इतिहास किती डोळ्यात साठवणार हाही प्रश्नच. एक काशी सचिन पिरकड सारख्या आजवर अशा किती काशी पिरकड गरोदर महिला आणि ज्येष्ठ महिला ग्रामस्थांनी हाल अपेष्टा नशिबी भोगाव्यात म्हणून प्रश्न आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.